हा इलेक्ट्रॉनिक पार्ट झाला. हा कुठं आला? हा झाला electric मध्ये आला. हा आला वायरिंगमध्ये. वायरला हे समजत, पण इकडे काय आहे समजत नाही. हा वायर रिपेअर करू शकत नाही, बरोबर? त्यामुळे हा काय करायचं, ज्यावेळेस समजा पीसीबी खराब होईल, त्यावेळेस इंडिकेटर बंद होईल किंवा त्यावेळेस हा आपल्याला हे काम करणार नाही, त्यावेळेस पीसीबी काय करायचं, कोड आहे फक्त उपसायची, दुसरा पीसीबी आपल्याला घेऊन जाते, टाकायचा, एक नट फिट करायचा आणि पिन त्याला हे कोड पुसून द्यायची, बरोबर? त्यानंतर राहिला प्रश्न कुठला, आपल्या मोटरला हा कुठला हा प्रतिसाद देत नाही, बरोबर आहे? प्रतिसाद न दिल्यामुळं ट्रान्सफर आपण शिरीवर चेक करू शकतो. याच्यामध्ये काय आहे, जर हा खराब जर झाला तर फुल बल्ब लागतो आणि जर समजा तो चालू असेल तर हा बल्ब डिम लागतो. बल्ब किती अँपिअर याच्यावर अवलंबून राहील. लहान असेल तर तो लागणार नाही, मोठा असेल थोडाफार लागेल. त्याच्यामुळे तो हा चेक केला जातो. त्यानंतर हा कॉन्टॅक्ट, त्यानंतर आपल्याला हा इकून आणि इकून सिरीजमध्ये आपला हा पण चेक करता येतो. त्याच्यामुळे हा पण बदलतो. आणि त्यानंतर राहील हा ट्रिपल, त्यानंतर आपण हा पण बदलतो. किती ॲटम झाले? एक, दोन, आठ ॲटम झाले. त्याच्यामध्ये LT मध्ये किती आले? पाच. याच्यामध्ये किती आले? आठ. याच्यात कुठला, याच्यात कसं ओळखायचा? तुम्हाला पट्टी झालेली कळत, याच्यातली पट्टी खराब झालेली कळत. ही डायरेक्ट पूर्ण सेट करतो, हा डायरेक्ट पूर्ण सेट करतो. यांच्याकडे कधी काम आलंय हे मला माहीत नाही, पण आपल्याकडे हे काम आहे जवळजवळ 7-8 वर्षापासून. पण हा स्टार्टर का विकत नाही? जनते राष्ट्र विकत नाही. पण आता भविष्यामध्ये स्टार्टर हे सगळे येत चालले, सगळ्या कंपनी स्टार्टर काढले, त्याच्यामुळे हा स्टार्टर आपल्याला विकायचे. आणि त्यानंतर आपले पूर्ण स्पेअर पार्ट आपल्याला उपलब्ध आहे. लक्षात आलं का बडे भाई?
आता पाहिजे तुम्हाला शोल्डर काढून बसून देतील, इथपर्यंत त्यांचं नॉलेज आहे.
आणि परत ऐका, राहिलं काय, तुम्ही म्हणता आमच्या शोल्डर वगैरे नाही, हे कसं करायचं? त्याला डायरेक्ट कोड आहे, उपसायची आणि खोसून द्यायची. याला शोल्डर वगैरे काही लागत नाही. त्यानंतर परत दुसरं असं, तुम्हाला याच्यामध्ये पैसे भेटणार आहेत, लक्षात घ्या. हे दोन मित्र काय म्हणजे जामगावचे, ही बिघडत नाही, मग आम्हाला तुम्ही काय गिराईक काय सांगता? ऐका, नीट लक्ष द्या, ऐका बरं का. हे तुम्ही काय करणार? आणि मला जमत नाही, तू एक काम कर, स्टार्टर जरा नवा घेऊन टाक. त्याला नवा घ्यायचं सांगायचा नाही, एक बल्ब आहे, नवा घ्यायचं सांगायचा नाही. त्याला काय करायचं, काय गेलं हे चेक करायचं आणि तो पार्ट घेऊन नेऊन टाकून द्यायचा. त्याच्यात 10 रुपये कसे मिळते हे पाहिजे. हे दुसरं घ्यायचं गरज सांगायची गरज नाही. आलं लक्षात? याच्यात कुठे याच्यात जास्त पैसे मिळतील का? ॲटम याच्यामध्ये जास्त आहे, LT मध्ये ॲटम कमी आहे, त्याच्यामध्ये कमी पैसे त्याच्यात मिळणार, याच्यात तुम्हाला जास्त पैसे मिळतात, ॲटम जास्त आहे. पूर्ण सगळं स्पेअर पार्ट आपल्या दुकानात उपलब्ध आहे.